शंभर टक्के आमचं पॅनल निवडून येणार आहे, शंभर टक्के.
पूर्ण. हा शो आहे the apex show, आवाज जनतेचा with Nagesh Girhe. कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. ये बहुत लाइन है जो बॉलीवुड में बहुत गजी है और इसका हमारे जीवन में, म्हणजे आपल्या जीवनात अनफिल्टर्ड आहे ना भाऊ, आपल्या जीवनामध्ये याचा रोज रोज संपर्क येतो. तेच बुटीबोरी राजकारणामध्ये झालेलं आहे. आणि बुट्टीबोरीच नाही तर नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री समीर भाऊ मेघे यांच्या सगळ्यासोबत हा प्रसंग निभला आणि याच्यामध्ये गावामध्ये चर्चा बी अनेक झाल्या. तर त्या व्यक्तीशी आपण बोलणार आहोत ज्याने हा प्रचंड बंडखोरी केली आणि आपला स्वतःचा पॅनलला उभं करून निवडून आणण्यासाठी एक नवीन साथ लावलेली आहे. आकाश भाऊ वानखडे आणि मंदार भाऊ वानखडे. आता बोलणार आपण त्यांच्यासोबत. The apex show, आवाज जनतेचा with Nagesh Girhe, unfiltered. Mandar भाऊ जागा नाही आहे आपल्याकडे. तो जैसा मैंने कहा था, ये अनफिल्टर्ड शो है. अभी शो की शुरुआत हो रही है. हमारे साथ अ, माजी नगर सेवक अ, मंदार भाऊ वानखेड़े है, उनके काका जी आकाश भाऊ वानखेड़े हैं. इनका परिचय देने की जरूरत बुटीबोरी और इस परिसर में नहीं है, अ, कारण की हे ते लोक आहेत ज्या लोकांनी एक समाजकारण आणि एक अ, समाजकारणामध्ये कसं नवीन वादळ निर्माण करायचं ते अ, स्वर्गीय किशोरभाऊ वानखडे यांनी बुट्टीबोरीला एक त्यांची ओळख दिली होती. अ, त्यांच्याबद्दल अ, मी ऐकलेलं आहे भाऊ, मी ऐकलं आहे. मी ते एक स्पष्टीकरण देतो की अ, बाळासाहेब ठाकरे यांच्या निकटवर्तीमध्ये त्यांची एक गिनती होत होती आणि त्यांनी शिवसेना एक प्रचंड मोठं साम्राज्य तो ओपन उभं केलं होतं. आता त्याचंच अ, पुढे नाव नेण्यासाठी आकाशभाऊ वानखडे हे स्वर्गीय किशोरदादा वानखडे अ, सामाजिक संस्था चालवत आहे. अ, पहिले आपण माजी नगरसेवक यांच्याशी बोलू की सध्याची जी राजकीय स्थिती आहे, सध्या जी राजकीय स्थिती आहे ही निर्माण केली का झाली?
नाही, सध्याची राजकीय स्थिती ही प्रसंगानुरूप निर्माण झालेली आहे. कारण की कोणताही पक्ष जेव्हा मोठा होतो त्यात अनायासे खूप सारे विविध पक्षांचे प्रवेश होतात, बाहेरचे लोक येतात, कार्यकर्ते येतात आणि विचारधारा जी पक्षाची राहते ती कुठे मागे राहते जेव्हा गर्दी पक्षात जास्त होते तेव्हा. त्याच्यामुळे प्रत्येकच पक्षात एका स्पेसिफिक काळानंतर ही परिस्थिती निर्माण होतेच. आधी काँग्रेसमध्ये पण खूप जास्त भाऊगर्दी झाली होती, तेव्हाही तिथेही परिस्थिती तशी निर्माण झाली. आज भाजपही जवळपास जगातला सर्वात मोठा पक्ष आहे, तर इथेही हे गोष्टी अपेक्षितच आहे.
तुमचा अनुभव कसा राहिला? म्हणजे जे तुम्ही आता नगरसेवक होते, ती पंचवार्षिक तुम्ही एका नेतृत्व केलं एका प्रभागाचं, त्यानंतर अ, पक्षामध्ये तुमचं जे स्थान होतं, याच्या सगळ्या गोष्टीत तुमची भूमिका, तुमचा अनुभव कसा राहिला?
अनुभव चांगला होता. मला पक्षानं प्रतिनिधित्व दिलं. मला चौ चोवीसाव्या वर्षी मी भाजपचा शहर अध्यक्ष होतो तेव्हा मला उमेदवारी दिली भाजपनं आणि मी युवा मोर्चामध्ये काम करत होतो. आताही मी युवा मोर्चाचा जिल्हा महामंत्री आहे. आणि यावेळेस ठीक आहे, थोडंसं आमचा पक्ष पक्षांतर्गत किंवा पक्षांतर्गत म्हणण्यापेक्षा गावाअंतर्गत काही मतभेद होते, त्यामुळे एक आम्ही वेगळा निर्णय घेतला. पण आम्ही पक्षापासून कुठेही फरकत घेतलेली नाही, आम्ही पक्षासोबतच आहोत, पक्षाचाच एक भाग आहोत.
या सर्व गोष्टीवर म मतभेद आणि आपले अ, जे आपण बोलणार आहे पक्षाबद्दल तर सगळ्यात शेवटी बोलू भाऊ. पण अ, एक गोष्ट अशी आहे की तुम्ही एक युवा आहे, है ना, युवा नेतृत्व करत आहे, ठीक आहे.
बरोबर.
त्यामध्ये जे दिग्गज लोक आहे, दिग्गज न म्हणता जे ज्यांचं वय झालं आहे त्यांना कुठे अडचण होती, त्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली का, आपल्याला त्यांनी कधी घरात मोजलंच नाही असं काही होतं?
हम्म. नाही पाहत, जेव्हाही नवीन नेतृत्व तयार होतं तेव्हा जुन्या लोकांना त्याची अडचण होतेच, कारण की आता सोशल मीडियाचं जग आहे, युवा लोकांना त्या गोष्टी चांगल्या पद्धतीने हाताळता येतात, त्याच्यामुळे त्यांची पॉप्युलॅरिटी खूप लवकर वाढते. आणि जे मार्गदर्शक आहे पक्षातले, जे जुने लोक आहे, त्यांना त्यामध्ये एवढं हँडी ते टेक्नॉलॉजी नसल्यामुळे त्यांना तेवढी पॉप्युलॅरिटी मिळत नाही. म्हणजे त्यामुळे जी काय म्हणू आपण त्याला, ईर्ष्या म्हणू, ती साहजिक आहे.
घटना घडल्या त्यात एक प्रमुख नाव होतं पुऱ्या गावामध्ये आणि जिल्ह्यामध्ये म्हटलं चालते, भाजपा जिल्ह्यामध्ये, की आकाश वानखडे, आकाश वानखडे, आकाश वानखडे. तर आकाश वानखडेची खरी भूमिका काय आता सगळ्यांना सांगा.
भारतीय जनता पक्षाची नगराध्यक्षाची तिकीट त्यांना झाली, मी त्या रेसमध्ये होतो, काही हरकत नाही, त्यांना झाली. त्यानंतरही मी त्यांचं अभिनंदन केलं आणि इमानदारीने इमानी इतबारे मागच्या पाच वर्षाच्या पूर्वी जी निवडणूक झाली नगर परिषदेची, त्यामध्ये प्रचंड मेहनतही घेतली आणि या सगळ्या मेहनतीचं फळ प्रचंड असं मिळालं. नगर परिषदमध्ये संपूर्ण सत्ता मिळाली. परंतु त्यानंतर आमच्यासारख्या लोकांना संपविण्याचा प्रयत्न झाला.
म्हणजे जुने खोड हटवा ही मोहीम चालू झाली.
कदाचित आमच्या घराण्याची परंपरा आहे, इतकं मोठं राजकारण आहे, त्यांना वाटत असेल की हे संपवून आपल्याला आपलं नवीन प्रस्थ निर्माण करायचं आहे.
तो म्हणजे वाद निर्माण होऊ शकतो, पण तो वाद तुमच्यामध्ये आहेच म्हणा, मतभेद मतभेदाचा वाद आहेच.
बिलकुल याच्या कॉन बिलकुल काही विषय नाही, जे आहे ते सत्य आहे.
मग तुम्ही कधी बोलले नाही का कधी आपसात बसू नाही, आपसात बसे असे आपसात बैठक असं कोणी मध्यस्थी नाही.
मी बोललो नाही, आपसात नाही, मी त्याच्यासोबत बोलायचा काही विषय नाही, परंतु आमच्या नेत्यांना मी वेळोवेळी याची जाणीव दिली आहे. आणि थोडंसं काय आता नेत्यांकडून प्रयत्न झाले नाही झाले मला माहिती नाही त्यांच्या लेवलवर
नाही, काल समीर भाऊ म्हटले की मी मन मिठाव मिटवण्याचा प्रयत्न केला म्हणे, पण ते ऐकले नाही.
नाही. तो फार उशिरा समीर भाऊंनी प्रयत्न केला, आम्हीही त्याला प्रतिसाद दिला, परंतु रात्री समीर आमचा आमच्याकडून एक प्रतिनिधी आणि त्यांच्याकडून एक प्रतिनिधी हे प्रवीणजी शर्मा यांच्या मध्यस्थीनं बसले होते.
बैठकीत बसायचे. हम्म. हम्म.
तीन बैठका झाल्या, परंतु रात्री जे बैठक झाली दुसऱ्या दिवशी सका सकाळी अध्यक्ष साहेब येऊन नवीनच चिठ्ठी देऊन जायचे <laughs> की आम्ही दोन देतो, एक देतो.
हम्म. विसरले. अच्छा. <laughs> हा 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 हा.
बैठकीत काहीतरी वेगळंच व्हायचं आणि सकाळी ते वेग हा याबद्दल नगराध्यक्षासाठी तर मी त्यांना सांगितलं, मी मी त्यांना सांगितलं होतं की मा मी जो नाव दिला आहे तो एक वेल एज्युकेटेड मुलगा आहे आणि नगराध्यक्ष काही छोटं पद नाही आहे, गाव हँडल करायचं आहे आणि गावाचा विकाससुद्धा करायचा आहे, त्यासाठी एक चांगला सुशिक्षित असा मुलगा असावा.
म्हणजे प्रभाग प्रभागमध्ये कोण उभं राहील या याबद्दल आणि नगराध्यक्षसाठी, कारण की तुमचा नगराध्यक्ष तुमचा नगराध्यक्ष महाराष्ट्रात गाजला. हम्म. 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 हम्म.
त्या नगराध्यक्षासारख्या पदासाठी त्या मला नाही वाटत लायबल आहे.
की ते लॅबल आहे, पण ते म्हणजे नगरसेवक पण होते ना ते, कारण की तुमचा जो कॅन्डिडेट होता नगरसेवक नव्हता.
हां, आणि एस सी असतील नगरसेवक असतील, परंतु एस सी समाजात बुटीबुरीत आज कितीतरी सुशिक्षित आणि चांगले मुलं आहेत, त्यांना का उमेदवारी देऊ नये?
हां हो,
मी माझा उमेदवार जरी समोर केला तरी मी त्यांना म्हटलं होतं की याच्यापेक्षा चांगला उमेदवार तुम्ही द्या, मी माझा उमेदवार मागे घेतो,
म्हणजे तुमच्या पक्षात नसं चालते पण शिक सुशिक्षित लोक माणसाला उभं करा.
प्रश्नच नाहीत. अरे मी जरी नेता असलो तरी मी आज जो नगराध्यक्ष बनवत आहे त्यालाच नगर परिषद चालवायची आहे. मी मार्गदर्शक आहे, ठीक आहे, त्यांनी मार्गदर्शक म्हणून राहावं आणि एक चांगला पोरगा समोर करावा नगराध्यक्ष पदासाठी, हीच अपेक्षा होती आमची.
काका, एक प्रश्न असा आहे की ज्यावेळेस पहिलं नगर परिषद स्थापना झाली त्यावेळेस तुमचं, तुम्ही आता म्हटल्याप्रमाणे तुम्ही एक प्रौढ प्रौढ झाड होते भाजपाचे, तुम्ही न लढता मंदारला लढवलं, म्हणजे मंदार भाऊ तुम्ही पुढे लढवलं आहे ना, असं का? आणि आता तुम्ही निवडणूक रिंगणात आहे, याचा याचा काय इफेक्ट, याचा इफेक्ट सांगा, इफेक्ट.
हे बा, मला जर हा सांगतो मी, मला जर उपाध्यक्ष बनायचंच असतं तर मागच्या वेळेसही मला पक्ष उपाध्यक्ष बनवायला तयार होता, परंतु मी जिल्हा परिषद लढलेला माणूस आहे.
हां हां हां
पंचवीस गावातल्या लोकांनी मला एकदा नाही तर माझ्या घराण्याला तीन तीनदा प्रेम दिला आहे आणि आजही प्रेम आहे लोकांचं माझ्यावर, कारण की मी समाजकारणात आहो.
तीन तीनदा प्रेम दिलं नाही. आधी भाऊ, हा, भाऊचं नाव अजून आहे,
तुम्ही बघता भाऊचा आहे, आम्ही आमचं नाव प्रस्थापित केलं आहे, त्यांनी स्वतः सुद्धा मंदारने सुद्धा आपलं नाव प्रस्थापित केलं आहे.
तुमचे आहे. हां, नाही, वारसा वारसा चालवणारे तुम्हीच आहे काका, म्हणजे माझा मनाचा अर्थ आहे वारसा तुम्हीच चालू आले, तो विषय नाही.
मी मागच्या वेळेस नगर परिषद इलेक्शनला मी स्वतःच उमेदवार होतो, परंतु मला अध्यक्षाची तिकीट न मिळाल्यामुळे पक्षाचा आग्रह होता की माझ्या घरून कोणीतरी उमेदवार द्यावा. कदाचित पक्षाला वाटत असेल की मी पक्षासोबत राहतो की नाही, माझ्या घरचा उमेदवार नसला तर मी पक्षासोबत राहणार नाही अशी शंकाही असेल, परंतु तसं काही नव्हतं. मी इमानीद्वारे पक्षासोबत होतो आणि माझ्या घरचं कोणीही लढणार नाही हे मी सांगितलं होतं. जर अध्यक्षपदाची तिकीट मिळत असेल तरच मी लढेल, नाही तर मी पक्षासोबत आहे. परंतु ज्यावेळेस प्रचंड आग्रह झाला तेव्हा मी मला माहीत होतं याला राजकारणात इंटरेस्ट आहे, समाजकारणात इंटरेस्ट आहे, तरुण पोरगा आहे, म्हणून मी त्याचं नाव समोर केलं आणि त्याचं नाव त्यांनी प्रस्थापित केलं पाच वर्षात.
काका, एक ट्रूथ अँड डेअरचा मूड आहे आता, है ना. ट्रूथ अँड डेअरमध्ये असा विषय आहे की तुम्ही जितकी आघाडी घेऊन लढली, म्हणजे आता ही नवीन आघाडी नाही, तुमच्या भाजपाच्या विरुद्ध तुम्ही जे म्हणजे विरुद्ध म्हणजे तुमचे मतभेद होते, तुमचे मनमुटाव होता, तुम्ही तो प्रचंड प्रखर प्रखरपणे मांडला, बरोबर आहे. आणि तुमची ती एक बैठक जी होती रवी भाऊंची <laughs> ती सगळ्या गावामध्ये चर्चित आहे, तर ती त्या बैठकीबद्दल थोडंसं काही, कोण होतं, तुम्ही कोणाला काय बोलले होते एकदा?
मी त्या बैठकीत बावनकुळे साहेबांनी ॲक्च्युअली ती हां मी समीर भाऊसोबत भेटलो होतो आणि या सगळ्या मुद्द्यावर तर त्यांना सांगितलं होतं, मी समीर भाऊला विनंती केली होती की जर अशी गोष्ट आहे तर त्यांनाही लढू द्या.
कारण की ती शेवटची बैठक होती, तुम्ही त्यानंतर बैठक नाही केली. हां.
ते अर्जुन सामाजिक संघटनेच्या नावावर निवडणूक लढवायसाठी तयार होते, बावीस उमेदवार घेऊन.
हम्म.
मी पण समीर भाऊकडे गेलो, पण त्यांची इच्छा आहे तर त्यांनाही लढू द्या, मी पण माझं पॅनल लढवतो, कोणतंही आलं तरी तुमचंच आहे, चिन्ह गोठवा.
हम्म.
परंतु पक्षासाठी कदाचित हा अडचणीचा मुद्दा होऊ शकत होता, त्याच्यामुळे समीर भाऊंनी सांगितलं मी बावनकुळे साहेबांसोबत बोलतो.
म्हणजे काका ट्रूथ अँड डेअर मध्ये आहे आपण, तर म्हणजे जसं काँग्रेस चिन्ह गोठलं तसं भाजपाचं चिन्ह गोठवायला तुम्ही तयार होते पक्का?
हा, मी बिलकुल मी सांगितलं, मी समीर भाऊंना विनंती केली होती, कारण की दोन्ही म्हणजे पक्ष तुमचेच आहे, दोन्ही गट तुमचेच आहे, त्यामुळे फेअरली इलेक्शन होऊ द्या.
पण ते मानले पण ते हां. अच्छा, अं, महाराष्ट्रामध्ये न- स्थानिक स्वराज्य संस्थेचे जितकं प्रचार प्रसार जे प्रसारमाध्यम दाखवत आहे त्यामध्ये मागील पाच सहा दिवस कंटिन्यू तुमचा नगराध्यक्षचा कॅन्डिडेट आणि आर एस एस हे बार बार येत होतं. आणि मी हा प्रश्न काल अ, समीर भाऊला पण विचारला, त्यांनी इतकं प्रखर उत्तर दिलं नाही. ते म्हणे त्यांनी तुम्ही बघितलं इंटरव्ह्यू बघू शकता, त्याबद्दल तुमचं मत काय की अ- भाजपानं का म्हणजे आर
अरे आर एस एस काय दहशतवादी संघटना आहे का की ज्याचा उमेदवार आम्ही उभं करून राहिलो?
नाही आर नाही नाही आर एस एस दसवत नाही आहे, नाही नाही हा
आर एस ऐकून घ्या, आर एस एस हे सामाजिक संघटना आहे, देशासाठी देशप्रेमी, प्रखर देशप्रेमी संघटना आहे.
हा मग काऊन नाही दिलं भाजपानं आर एस एसच्या कॅन्डिडेटला काऊन नाही दिलं?
हे तो त्यांचा विषय आहे, तो माझ्या हातात असता तर मी तर माझा पक्ष भाजपकडूनच लढवायला तयार होतो ना. हे सगळे उमेदवार
अच्छा
याच्या सहित लढवायला तयार होतो.
अच्छा
त्या उलट एक चांगला पोरगा म्हणून काँग्रेसने स्वीकारला, काँग्रेसने आम्हाला समर्थन दिले, याच्यापेक्षा अजून काय मोठं पाहिजे?
काँग्रेसचे गट गटानं समर्थन दिलं असं असं हा, हा.
हो, काँग्रेसच्या गटाने दिलं, राष्ट्रवादीने दिलं, कारण की आर एस एस काही राष्ट्र दहशतवादी संघटना नाही आहे आणि तो काही एवढा मोठा आर एस एसचा म्हणजे काही खूप वर्ष लेवलचा नेता थोडी आहे.
नाही, कारण की काँग्रेसच्या मध्ये गटबाजी होत.
आर एस एसचा एक गाव लेवलचा तो पोरगा आहे.
कारवा
आर एस एसच्या शाळेत, आर एस एसच्या शाखेत अनेक लोक जातात, त्यातून संस्कार घडतात, अजून काय?
म्हणणं बरोबर आहे, आर एस एसचा एक सामान्य नेता आहे, बरोबर. तुमची उच्च स्तरावर कोणासोबत चर्चा झाली का की आर एस एसच्या कॅन्डिडेटला मी फेस करत आहे आणि भाजपाचे काही लोक त्याला विरोध करत आहे, याबद्दल उच्च स्तरावर म्हणजे समीर भाऊ आणि पालकमंत्री बोलले, पण पुढं म्हणजे सीएम आणि गडकरी साहेब.
नाही, नाही, मला कोणाची गरज नाही, गरज नाही मतलब याच्या बाबतीत बोलण्याची काय गरज आहे? हा एक चांगला पोरगा, मी त्याला ओळखतो, माझ्या किशोरभाऊ वानखेडे बौद्धिक संस्थेत तो काम करतो आहे, त्याचाही तो सदस्य आहे, हा सदस्य आहे, एक उत्तम पोरगा आहे, म्हणून मी त्याचं नाव समोर केलं.
हा बघितलं मी सुमित भाऊचा कार्य बहुत बघितलं.
आणि आर एस एसचाही त्यासाठी काही विरोधी विरोध नव्हताच. आणि आर एस एसचं असं असते की एखादा पोरगा जर राजकारणात जात असेल तर ते त्याला त्यातून निवृत्त करून देतात आर एस एस मधून.
तुम्हाला ट्रूथ <laughs> प्रश्न आहे काका, काही लोकांच्या डबक्या पावलात अशा गोष्टी आहे की मंदारचा जिगरी मित्र आहे म्हणून सुमितला सुमितला उमेदवारी देत आहे असा एक असा आरोप आहे. आता ह्या आरोप खरा आहे खोटा आहे सुमित भाऊ? आता कसं आहे, तुम्ही तो सोबत आहे आणि जोडी बसलेली आहे.
नाही, आरोप आरोप कुणी काहीही लावू शकते.
हा
आता मंदारचा तो मित्र आहे म्हणून मी कुणालाही तिकीट देणार नाही नगराध्यक्ष पदासाठी.
हम्म.
तूही पर्सनली त्याला जाणतो, जर तो त्या योग्य नसेल तर तूच सांग.
हा, हो. नाही, विषय तो बरोबर आहे. ट्रूथ अँड तुमचा आहे काका, माझा नाही आहे, कारण की निवडणूक तुम्हाला लढायची आहे, मला नाही.
<laughs> तू बिलकुल बिलकुल.
ठीक आहे, अं, ही गोष्ट बरोबर नाही. दबक्या पावलातली गोष्टी बहुत साऱ्या चर्चा आहे, आपण त्या करणार.
दबक्या बावलात अनेक चर्चा.
पण एक गोष्ट आहे काका की मागील पाच वर्षात पहिली पहिली नगर परिषद होती, त्यामध्ये तुमचाही आणि निवडणुकीत भाजपाला आणणं तुमचा बहुत योग्य होतं. पाण्याचा प्रश्न आहे ना, रस्ते नाल्या आहे ना, रस्ते नाल्या स्ट्रीट लाईट. आता मे बी काही लोकांची चर्चा केली, त्यानंतर हा प्रश्न मांडत आहोत. या प्रश्नाबद्दल तुम्ही कितपत लढले आणि जे अध्यक्ष होते ते कितपत लढले? म्हणजे आता कसं आहे, तुम्ही वाट वाट्या वाट्या गाठी झाल्या आहे, पण तुम्ही सोबत आहे का? कारण की आता तुम्ही हा प्रश्न लोक तुम्हाला तुम्हाला लोकांना सांगा लागेल ना, लोक तुम्हाला विचारणारच आहे. याच्यावर तुमचं मत काय?
नाही, मी लढायचा काय प्रश्न आहे? जेव्हा नगराध्यक्ष आहे, नगर परिषद ज्यांच्या हाती आहे, मी कोणापाशी गेलोही तरी काही मला थोडी पैसे मिळणार आहे.
नाही, तुम्ही आताच बोलले ना की मी त्यांना बहुमताने निवडून आणलं, आता बोलले तुम्ही.
हा, मी आणलं म्हणजे मी सोबत होतो ना, मी नाही लोकांनीच आणलं, पण मी सोबत होतो ना त्यांच्या.
हा, सोबत लोकांना आणलं म्हणजे सोबत होते. म्हणजे प्रमुख कसा आकाश भाऊ, तुमचं नाव खूप मोठं आहे है ना, तुम्ही पाठीमागे उभे होते त्यामुळे पाठबळ आलं है ना.
असं ते असं असं जनता मानते, परंतु ते नाही म्हणत. त्यांना त्यांना असं वाटायला लागलं की मी स्वतःच एवढा मोठा आहो की मला लोकांनी निवडून दिलं माझ्या नावामुळं, बाकी कोणाचंही योगदान नाही आहे.
हा ट्विस्ट आहे, हा ट्रूथ आहे.
हो हो, ट्रूथ मी जे आहे मी तुम्हाला माहित आहे, मी एकदम सरळ सोट माणूस आहे.
अच्छा, डेअरमध्ये तुम्ही काय म्हणजे नगर परिषदमध्ये आता पुन्हा नगर परिषदमध्ये तुम्ही निवडून आले, तुमचा नगराध्यक्ष झाला, मंदार निवडून आले, बरोबर आहे.
हा,
आणि यावर्षी जी नगर परिषदची निवडणूक एक हाती सत्ता राहणार आहे का अबक डबक राहील
शंभर टक्के आमचं पॅनल निवडून येणार आहे.
पूर्ण?
शंभर टक्के.
पण
आम्ही जेवढेही उमेदवार लढवतो आहे ते शंभर टक्के निवडून येणार आहेत. लोकांचं प्रचंड प्रेम आणि आता जे लोक होते त्यांच्यावरची नाराजी हे तुम्हाला या निवडणुकीत दिसणार आहे.
समीर भाऊ हेच बोलले की मी सहापैकी सहा नगराध्यक्ष निवडून आणतो एक. आणि आणि ऐका ना, आणि मागील नगराध्यक्षांना म्हटलंय की सतरा चार किंवा अठरा तीन.
ते कोण का म्हणते त्याच्याशी मला काही देणं घेणं नाही आहे, परंतु मी उमेदवार दिले आहे ते अत्यंत चांगले उमेदवार आहे आणि जे मी फिरतो आहे आता प्रचंड लोकांचं प्रेम आम्हाला मिळते आहे, त्यामुळे मला शंभर टक्के विश्वास आहे की आमचं पूर्ण पॅनल निवडून येईल.
अच्छा, आपण आता एंड करणार आहोत है ना. आता एंड मध्ये मी तुमच्या तिघांना प्रश्न विचारतो. तुमचा आवडता खेळ?
क्रिकेट.
तुमचा आवडता माणूस गावातला?
बुटीबोरीतला मुकुल सिंगजी दीक्षित,
हा, मुकुल दीक्षित. तुमचा आवडतं भाजी?
भाजी मला कारल्याची आवडते.
कारल्याची भाजी. म्हणजे सगळ्या कडू वाटते तुम्हाला गोड वाटते. तुमचं आवडतं प्राणी?
प्राणी, तसं मला प्राण्यांवर खूप जास्त प्रेम आहे नाही, परंतु जर पर्सनली विचाराल, रेकॉर्डेड आहे, माहिती आहे मला.
रेकॉर्डेड आहे, रेकॉर्डेड आहे.
माझ्या स्वतःच्या बी एस सी झाला आहे आणि ते पण बायोलॉजी या विषयात झाला आहे.
हा, अच्छा
त्यामुळे माझा आवडता प्राणी लीच आहे, कारण की मी त्याच्या डिटेक्शन केलं आहे.
अच्छा. काका, तुम्हाला कोणती गोष्ट गावामध्ये कोणती एक पदार्थ कोणता आवडते, जो नाश्त्यामध्ये असो किंवा जेवणामध्ये असो?
उपमा.
तो घरचा झाला, बाहेर?
बाहेर मी फार खात नाही.
फार काय कधीच नाही?
एखाद्या वेळेसच. नाही तर मी बाहेर फार खात नाही.
अच्छा. अच्छा, ट्रूथ.
आणि जेव्हाही बाहेर जेवायचं काम पडलं तेव्हा दाल फ्राय खातो.
हां, दाल फ्राय बस, त्यानंतर काहीच नाही. ट्रूथ अँड मध्ये veg non veg?
Non veg.
Veg non veg?
Veg.
Veg veg non veg?
दोन्ही.
दोन्ही. आवडती भाजी?
भाजी सांगितली मी.
नाही, नॉनव्हेजमध्ये.
नॉनव्हेजमध्ये मटन.
मटन. कारला खाणार नाही तुम्ही?
मी व्हेज खातो, मी नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे आलूची भाजी खातो मी नेहमी.
व्हेजमध्ये कोणती? आलू चटणी भाजी.
आलूची भाजी, चटणी दोन्ही. आलू हा फेवरेट पदार्थ आहे.
अच्छा, रस्सा. अच्छा, तुम्ही नॉनव्हेजमध्ये?
नॉनव्हेजमध्ये मटन किमा.
मटन व्हेजमध्ये मटन किमा.
मटन किमा.
अच्छा, तर तुम्ही ऐकल्याप्रमाणे एक शेवटचा प्रश्न राहिला, आता डोक्यात क्लिक झाला. जसे भाऊ म्हटले की आम्ही भाजपाचे आहोत, है ना काका? तुमच्यासोबत एक प्रश्न असा आहे की जर तुमचा विजय झाला किंवा पराजय झाला, है ना, विजय झाला तर त्याचा वेटेज जास्त येईल, तुम्ही घर वापसी वापस करणार का नाही?
ते परिस्थितीवर अवलंबून आहे.
आणि हारले तर?
सगळंच हारलो किंवा जिंकलो तरी परिस्थिती त्यावेळेस काय परिस्थिती निर्माण होते तिच्यावर अवलंबून राहील.
हां, पक्क. म्हणजे तुमचं आता वेगळे निघले जातात, लढाई लढायचीच आहे.
हे लढाई तर लढायचीच आहे. आता कुठं आता थांबाचा विषयच नाही आला.
लढाई लढ आता थांबाचा विषयच आहे ना. तुम्हाला तुमच्या पॅनलला, तुम्हा सर्वांना निवडणुकीसाठी हार्दिक शुभेच्छा.
इतक्या समोर निघून गेलो का?
तुमच्या अध्यक्षाचा इंटरव्ह्यू आखरीमध्ये होणार.
हे आमचे बोकून काही ज्यांना मी माझ्या बुटीबोरीतले सगळ्यात आवडते म्हटलं म्हटलं ते.
अच्छा, हे काकाजी, काकाजीला एक प्रश्न विचारला पाहिजे ना.
हा.
काकाजी, आकाश भाऊन जो निर्णय घेतला तो योग्य की अयोग्य?
Hundred and one percent.
योग्य. तुम्हाला राजकारणाबद्दल, स्थानिक राजकारणाबद्दल किती माहिती आहे? म्हणजे हे घडामोडी खेळल्याची किती माहिती?
घडामोडी याच्यासाठी झालेल्या आहे की गावचा विकास आणि गावच्या याच्यात धांदल नको बा, किंवा परिपूर्ण लोकांच्या परिस्थितीत लोकांचा स्वभाव मानून आपला गाडा चालला पाहिजे, अशा व्यक्तीची इथं आवश्यकता आहे. सर्वे आपले, कोणी पर्याय माणूस किंवा दुसरा विरोधी पक्ष बी असला तरी तो दुसरा नाही आहे, तो आपलाच आहे. ही वृत्ती आणि ही विचार घेऊन जो माणूस चालतो त्याला मी सर्वात उत्तम मार्क देतो.
तुम तुम्ही त्यांच्या आवडते व्यक्ती आहे, तुमचा आवडता व्यक्ती?
माझे सर्वच आवडते व्यक्ती आहे.
नाही नाही, तुमचा आवडता एक नाव.
नाही नाही, तसं नाही.
हा, बोला.
मला याला असं आवडता म्हणून त्याला आवडता नाही म्हणून तसं नाही.
हो,
मला तर सर्वे
पण आकाश भाऊन तर गॅरंटी, आकाश भाऊ तुमचं
हा बोला
नाही नाही, बराबर आहे ना.
नाव घेऊन घेतलं ना. हा.
आकाश भाऊनं घेतलं ते बरोबर आहे, पण जसं आकाश भाऊनं माझ्याविषयी
हा.
बोला.
म्हटलं आहे तर मी म्हणतो माझे सर्वेच आहे.
हा.
मी असा काही पर्सनली आवडता हाच आबा माझा तसातला भाग नाही आहे.
हा
मला तो रिक्षेवाला बी चालते आणि करोडपती चालते.
हा
शेवटचा प्रश्न, आकाश भाऊचा पॅनल निवडून येईल का नाही, तुम्हाला काय वाटतं?
हा
बिलकुल आला पाहिजे आणि येईल.
आला पाहिजे ना, येईल का?
हो ना, येईल बिलकुल, शंभर टक्के.
शंभर टक्के. तर हे होती निवडणुकीची
आणि दुसरी गोष्ट, जर नाही आला तरी प्रयत्न करायला काही हे नाही,
हा हा
हरकत नाही,
प्रयत्न केलेच पाहिजे, त्यात हार जीत होणार.
प्रयत्नार्थी येत आहे.
कंप्लेंट टाका.
तर निवडणुकीच्या ही चुकबुक जी होती, जी चुलबुल होती, ज्या सगळ्या गोष्टी होत्या त्या आपण सविस्तर जाणल्या, माहीत केलं.
हां
तर आकाश भाऊचं पॅनल किती यश संपादन करते ते पाहण्या आता का येत्या काळात किंवा तीन तारखेला तर माहीतच पडेल.
हां, कंप्लेंट टाका, कंप्लेंट टाका पोलीस स्टेशन.
तर तुम्ही पाहत राहा the apex show, आवाज जनतेचा with Nagesh Gire.
बिलकुल बिलकुल.
Thank you. हा शो आहे the apex show, आवाज जनतेचा with Nagesh Gire.